निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सांगली या कार्यालयाकडील गुन्हा रजिस्टार क्रमांक दोनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वनलेसवाडी, विजयनगर, सांगली इथं या चारचाकी कारमधून बेकायदेशीर गोवा बनावट विदेशी मद्याची वाहतूक करणार आहे अशी खात्रीलायक मिळालेल्या बातमीवरून पोलीस अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली भरारी पथकानं विजयनगर सांगली चौकात पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सापळा रचला असता एक मारुती सुझुकी कंपनीची निळ्या रंगाची चारचाकी कार संशयितरित्या जात असताना पाठलाग केला असता वानलेसवाडी विजयनगर शिवदत्त आनंद अपार्टमेंट समोर कार चालकाने कार सोडून पसार झाला होता. त्याचा शोध घेतला असता तो भारती विद्यापीठ चौकात मिळून आला. सदर कारमध्ये मागील सीटवर व डिक्कीमध्ये एकूण साठ बॉक्स गोवा राज्य निर्मिती व फक्त गोवा राज्यात विक्री करता असलेल्या गोवा विदेशी मद्याचा golden S C blue whisky सातशे पन्नास मिली व एकशे ऐंशी मिलीचे विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये कार चालक वैभव मनोज कांबळी, वयवर्ष बावीस, सध्या राहणार मातृछाया निवास, लक्ष्मीवाडी, तालुका कुडाळ व मूळ राहणार गणेश अपार्टमेंट, कॉलेज रोड, लक्ष्मी विष्णू हॉलजवळ, कणकवली, सिंधुदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग यानं गोवा राज्यात विक्री करता असलेले विदेशी मद्याचा साठा बेकायदेशीररित्या आयात करून तो सांगली मिरज परिसरामध्ये विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असल्याने त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ए, ई, ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, नव्वद व एकशे आठ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्यामध्ये चार लाख दहा हजार चारशे रुपये इतक्या किमतीचे गोवा मद्यासह फ्रॉन्क्स चारचाकी गाडी जिचा क्रमांक एम एच झिरो सात ए एस झिरो दोन सोळा व मोबाईल संच असे एकूण सतरा लाख वीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये राजकुमार खंडागळे, निरीक्षक विनायक जगताप, दुय्यम निरीक्षक अजित कुमार नायकुडे, दुय्यम निरीक्षक युवराज कांबळे, सुहास पोळ, उदय पुजारी, सहाय्यक दुय्यम निरीक्षक स्वप्नील कांबळे, वसंत घोगरे, आनंदमूर्ती भिसे जवान वाहन चालक तसेच वैभव पवार, श्रीमती शाहीन शेख जवान यांनी सहभाग घेतला.